कारण खारगे समितीचा अहवाल आलाय आणि त्यांना क्लीन चिट दिली गेली आहे, क्लीन चिट दिली गेली आहे, त्यांचं नाव कुठेही नाही असं एकदा नाही तर दोनदा एकच वर्तमानपत्र छापतं, तोच फोटो वापरतं, तोच मजकूर वापरतात आणि तीच बातमी पेरली जाते. आता हे देण्याच्या आधी असं सांगितलं जातं की सूत्रांकडनं माहिती मिळाली आहे की त्यांना क्लीन चिट मिळाली. कोण ही सूत्र आणि अशा सूत्रांच्या माहितीवर बातमी चालवणं कितपत योग्य आहे? आत्ताच्या घटकेला कुठलाही रिपोर्ट आलेला नाहीये आणि रिपोर्टमध्ये पार्थला क्लीन चिट मिळूच शकत नाही हे मी खात्रीने सांगू शकते. त्याच्यात खारगे समिती अमुक न तमुक मार्ग काढेल, विलंब करायचा, पण पार्थला कोणाचेही काका क्लीन चिट घेऊ देऊ शकत नाहीत. त्यांचे आई नाही, वडील नाही, आजोबा नाही, कोणी कोणी क्लीन चिट त्यांना देऊ शकत नाही. आत्ताची जी ही बातमी आहे ती धादांत खोटी आहे आणि पेरलेली बातमी आहे. पेरलेल्या बातम्यांवर माध्यमांनी अशा बातम्या चालू नये, अशा चालवू नये असं मी दुसऱ्यांदा माध्यमांना निवेदन करते. ज्यावेळेस रिपोर्ट हातात येईल, पीडीएफची कॉपी हातात मिळेल, त्याच्यातला मजकूर वाचूनच मगच माध्यमांनी ही बातमी चालवावी. आत्ताच्या घटकेला त्या राष्ट्रवादीच्या त्या त्या गटाला, Ajit Pawar गटाला बहुतेक पार्थ पवारना राज्यसभेत पाठवण्याची घाई झाली असेल म्हणून हे परत परत केलं जात आहे. पण यात जरा काडी मात्रही तथ्य नाही, एवढंच आत्ता मला मांडायचं आहे. याच्यातल्या अनेक सबमिशन्स मी चार वेळा सबमिशन खारगे समितीपुढे केले आहेत, क्रॅकिंग डिटेल्स दिलेले आहेत. कुठल्याही पद्धतीने खारगे समिती त्यांना त्याच्यातनं क्लीन चिट देऊच शकत नाही.
मॅम, तुम्ही आता सांगितले की काहीतरी लोकांना ही गरज वाटते का ह्या सगळ्या गोष्टीमध्ये क्लीन करणं. तुम्ही राज्यसभेचा देखील उल्लेख केला, तर मात्र कोण कोणतरी ताकद लावताना दिसतंय का या सगळ्या गोष्टीपर्यंत?
ही बातमी सरळ सरळ पेरली गेलेली आहे आणि ती त्याच्यात बातमीत पुढे काय चालवलं जात आहे की पार्थ पवारचा मार्ग मोकळा. आता खारगे समितीचा अहवाल आणि त्याच्या पुढचं हे वाक्य, या वाक्यावरनच कळतंय की ही बातमी खोटी, पेरलेली, त्यांच्या गटाकडनं पेरलेली किंवा त्या सगळ्या राजकारण्यांनी युती म्हणून पेरलेली बातमी आहे का, त्याच्यात devendra fadnavis पेरतायत का, तटकरे पेरतायत का, हे त्यांचं त्यांनी ठरवावं. आत्ताच्या घटकेला मी एवढं सांगू शकते की खारगे समिती असा रिपोर्ट देऊ शकत नाही.
Damania.
ताई, खरं तर झी चोवीस तासने हे प्रकरण सुरुवातीपासून लावून धरलं, मात्र खारगे समितीला जी वारंवार विचारणा केली जाते माध्यमांकडनं की अधिकृत रिपोर्ट आलेला आहे का, तुमचा काही संपर्क झालेला आहे का खारगेंशी, त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलंय आणि हा अधिकृत रिपोर्टची वाट किती काळ बघावी लागणार आहे, हा रिपोर्ट जाणीवपूर्वक लांबवला जातोय का?
आतापर्यंत अधिकृत रिपोर्ट आलेला नाही. त्याची मी विचारणा दहा वेळा केली आहे की मला त्याची पी डी एफची कॉपी हवी आहे आणि त्याचा मी मेसेज आता मुख्यमंत्र्यांना सुद्धा केला की माध्यमांमध्ये दाखवलं जात आहे की तुमच्याकडे तो रिपोर्ट आलेला आहे, तर त्याची पी डी एफ मला आधी देण्यात यावी, कारण चार वेळा डिपॉझिशन मी केलंय, त्याच्या मागे मेहनत करून माझा वेळ पैसा सगळं वाया घालून मी लढतीये ते फक्त भ्रष्टाचार संपवण्यासाठी आणि कोणालाही अधिकार नाही की त्याच्यावर त्यांनी राजकारण करावं. असा मी मेसेज मुख्यमंत्र्यांना पाठवला, बावनकुळेंना पाठवलाय, अजूनपर्यंत एक तास झाला पाठवून दोघांचंही उत्तर नाही, पण माझ्याकडे ती पी डी एफ नाही. जर कुठल्या माध्यमांकडे असेल तर जोपर्यंत पी डी एफ येत नाही तोपर्यंत अशा बातम्या कृपया चालवू नये.
खारगे समितीला तुम्ही आवाहन करणार का की या बातमीची सत्यता, कारण अशा पद्धतीची बातमी ही एकदा नाही तर दुसऱ्यांदा येते आहे की पार्थ पवारला क्लीन चिट, मात्र या बातमीची सत्यता पडताळण्याकरता तो रिपोर्ट घेऊन खारगे समितीनं समोर यावं आणि अधिकृतपणे माध्यमांसमोर हे जाहीर करावं, जनतेसमोर हा रिपोर्ट मांडावा असं आवाहन करताय?
आव्हान करून उपयोग काहीच नाहीये, कारण खारगे समिती काय कुठचीही समिती ही सगळं सरळ सरळ सगळ्या राजकीय यंत्रणेच्या अंगठ्याखाली असते. त्यांनी सांगितलं तरच तो अहवाल पब्लिक होईल, त्यांनी सांगितलं अजून दहा वर्ष दाखवू नका तर तो अहवाल दहा वर्ष बाहेर येणार नाही. खडसेंच्या प्रकरणात आपण बघितलं होतं, फडणवीसांनी किती काळ तो अहवाल गायब केला होता. ही समित्या बसवल्या जातात, लोक त्याच्यावर चार दिवस चर्चा करतात, विसरल्या जातात, अहवाल बाहेर खरा येतच नाही. आणि म्हणून मी म्हणते की जोपर्यंत खरा अहवाल बाहेर येत नाही तोपर्यंत माध्यमांनी हे चालवू नये. <coughs> धन्यवाद.
पात्र प्रश्न एकदा वाचा.
अ, मॅडम, आणखीन एक अ, प्रश्न आहे की अ, नवी मुंबईला अ, डान्स बारचं पुन्हा एकदा सुरू झालेलं पाहायला मिळत आहे. मात्र अ, कोणतंच त्याच्यावर नियंत्रण नाही आहे, पोलिसांचं नाही आहे, सर्रास सगळं डान्स बार सुरू आहेत. अ, आम्ही अ, लोकशाहीच्या माध्यमातून एक स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं, त्याला देखील अ, अ, तेव्हा जेव्हा आम्ही बघितलं तिथे बार डान्स अ, अक्षरशः चालूच आहेत सर्रास.
डान्स बार हे जे सुरू झालेत महाराष्ट्रात आणि त्याच्यापैकी सगळ्यात जास्त प्रमाणात ते पनवेलला आहेत, नवी मुंबईला आहेत आणि ठाण्याला आहेत आणि त्याचे सर्रास व्हिडिओ माझ्याकडे रोज येत आहेत.
कारण सुप्रीम कोर्टाच्या कायद्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की त्याचे काही नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्सच्या बाहेर जाऊन डान्स बार चालता कामा नये. पण तसं असताना सुद्धा सगळ्या नियमांचा भंग करून, म्हणजे त्याच्यात कसं आहे की कलाकारांनी स्टेजवर नृत्य करणं गरजेचं आहे, पण कोणीही कलाकार स्टेजवर न करता अगदी सगळ्या लोकांमध्ये मिळून मिसळून हे जे केलं जात आहे त्याचे सर्रास व्हिडिओ मी सगळ्या माध्यमांना पाठवायला तयार आहेत. आणि त्यातले सगळ्यात जास्त हे शिंदेच्या ठाण्यात आणि गणेश नाईकांच्या नवी मुंबईत आणि पनवेलमध्ये आहेत. <coughs> याच्यावर सरकारनी स्ट्रॉंग नियंत्रण आणावं अशी माझी सरकारला विनंती आहे.
ताई, पुन्हा एकदा पार्थ पवारचा प्रश्न आहे की Ajit Pawar
I believe you already know who I am. Today, I want to present a new project with a ninety-eight.
मृत्यूनंतर ज्या पद्धतीचं राजकारण बघायला मिळतं आहे, पार्थ पवारांचं नाव हे सातत्याने राज्यसभेसाठी चर्चेत घेतलं जाते. उपमुख्यमंत्रीपदाची धुरा तेव्हापासून सुनेत्रा पवारांनी सांभाळलेली आहे. मात्र राज्यसभेवर जर पाठवायचं असेल तर एक क्लीन चेहरा असणं किंवा त्यांचे राजकीय करिअरची सुरुवात चांगल्या पद्धतीने होणं ही गरजेची आहे. त्याकरता अशा पद्धतीने बातम्या जर पेरल्या जात असतील तर तुमचा अंगुली निर्देश नेमका कोणाकडे आहे की कोणाच्या फायद्यासाठी या बातम्या पेरल्या जात आहे, या बातम्या नेमकं कोण पेरताय, थेट नाव सांगा.
पहिलं म्हणजे पार्थ पवारचं नाव सुचवलं कोणी या प्रश्नाकडे पहिला आपण येऊया. मला जी माहिती मिळतेय ती पत्रकारांकडनं आणि तिथे उपस्थित असलेल्या लोकांकडनं, जवळजवळ पंचवीस लोक तिथे उपस्थित होते, तेव्हा पहिलं नाव स्वतःचं आणि आईचं हे पार्थ पवारनी स्वतः सुचवलं की आईला उपमुख्यमंत्री पद द्यावं आणि पार्थ पवारला म्हणजे मला राज्यसभेवर पाठवावं असं पार्थ पवार स्वतः म्हणाले. आणि त्यानंतर याला वेग आला आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ ही Ajit Pawar गेल्यानंतर चौथ्या दिवशी झाली. माझ्यासारखी व्यक्ती जी इतकं टोकाचं अजित पवारांविरुद्ध लढली, जिला इतका राग होता, तिला सुद्धा त्यांच्या जाण्याने दुःख झालं. दोन दिवस सुचत नव्हतं काही, अशी परिस्थिती माझीच नाही अख्ख्या महाराष्ट्राची झालेली असताना, हळहळत असताना चौथ्या दिवशी जाऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाते. ज्या मिनिटाला त्यांचं अस्थि विसर्जन होतं ताबडतोब त्याच रात्री निघून मुंबईला येणं, त्या शपथविधी पार पाडणं, त्यानंतर या सगळ्या हालचाली करणं. कारण काही वेळातच पहिला एक बातमी आली की त्यांना क्लीन चिट मिळाली, ती जेव्हा बावनकुळेंनी सांगितलं ही खोटी आहे, मी पत्रकार परिषद घेतली की ही खोटी आहे, त्यानंतर परत ही दुसरी बातमी आली. तर हे सगळं पेरलं जात आहे. आता ते माझ्या माझ्या मताने आत्ताचा जो भाजपची जी बी टीम, म्हणजे आता उरलेली जे Ajit Pawar गटाची जी माणसं आहेत त्याच्यात मी नाव घेऊन सांगते सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ, हे जे सरळ सरळ भाजपची बी टीम म्हणून काम करतायत, त्या टीमकडनं या सातत्याने पेरल्या जात आहेत, कारण त्यांना सगळा कंट्रोल त्यांच्याकडे पाहिजे आणि सुनेत्रा पवारांना करून पार्थ पवारांना राज्यसभेवर पाठवून त्यांना सगळी सूत्र आपल्या हातात घ्यायची.
ताई, अशा पद्धतीची असंवेदनशीलता अजित पवारांच्या मृत्यूनंतर अवघ्या काही तासांमध्ये त्यांच्याच मंत्रालयातल्या, त्यांच्याच विभागातल्या अधिकाऱ्यांनी दाखवली होती. जवळपास जी प्रकरणं प्रलंबित ठेवली होती अजित पवारांनी अनेक महिने, त्या शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आला. अगदी दुखवटा असताना सुद्धा महत्वाच्या सह्या करण्यात आल्या.
महत्वाच्या सह्या ज्या करण्यात आल्या त्या त्यांच्या अठ्ठावीस तारखेलाच काही तासातच, म्हणजे सकाळी आपल्या सगळ्यांना साडेनऊच्या आसपास नऊच्या सुमारास ही बातमी कळली, तर तीन वाजता या सगळ्या घाईघाईने सगळ्या याच्यावर सह्या झाल्या आणि ते सुद्धा दुखवटा असताना, तीन दिवसाचा दुखवटा असताना कुठल्या मंत्र्याच्या आदेशावरनं, कोणाच्या सांगण्यावरनं या सह्या झाल्या आणि आत्ताच्या घटकेला स्थगिती दिली गेली आहे ही माहिती मिळाली आहे. पण ते कॅन्सल का केलं गेलं नाही, स्थगिती कशासाठी, सरळ सरळ ते कॅन्सल करण्याची गरज होती, पण तसं होताना दिसत नाही. एवढंच नाही <coughs> तर ती जी कंपनी आहे व्ही आर एस नावाची, त्यांच्या विरुद्ध जी काल माहिती आली आहे की ब्लॅक बॉक्स सुद्धा त्याच्यातली माहिती गायब आहे अशी जी बातमी आली आहे, तर जर ती माहिती गायब असेल तर तात्काळ व्ही आर एस कंपनीवर एफ आय आर मुख्यमंत्र्यांनी का दाखल केला नाही असा माझा त्यांना थेट प्रश्न आहे. व्ही आर एस वर तात्काळ एफ आय आर दाखल केला गेला पाहिजे, कारण ब्लॅक बॉक्स कितीही वरून पडला, कितीही पाण्यात जरी गेला, बुडाला, जळाला, काहीही झालं तरी त्याच्यातली माहिती जाऊ शकत नाही. ती जर माहिती नसेल तर ती डिलीट केली असेल की त्याच्या मागे कोण आहे हे सगळं आता जनतेपुढे कधी येणार नाही, त्याची खरी माहिती जनतेपुढे कधी येणार नाही. आणि हे जर झालं असेल तर गृहमंत्र्यांनी याचं त्याचं उत्तर दिलं पाहिजे ताबडतोब. जर एफ आय आर झाला नाही तर याला जबाबदार गृहमंत्री आहेत.
ज्या पद्धतीने आपण क्रोनॉलॉजी बघतो आहोत की एकीकडे अजित पवारांच्या मृत्यूनंतर काही तासांमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांनी महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करणं, काही अनुमती देणं, दुसऱ्या बाजूला चारच दिवसांनी सुनेत्रा पवारांचा शपथविधी होणं, पार्थ पवारांना क्लीन चिट सारख्या बातम्या पेरल्या जाणं आणि त्याच्या पुढे जाऊन ब्लॅक बॉक्स जळालाय, त्याच्यात माहिती आता रिकव्हर होत नाहीये अशा पद्धतीची माहिती समोर येणं, जो संशय व्यक्त केला जातोय काही नेत्यांकडून की हा विमान अपघात.
है ना?
अरे अरे नहीं नहीं, रहने दो, खाओ खाओ।
कितने में?
सोच रहा हूँ एक होटल खोल लूं, कुछ मदद मिल जाती है आप लोगों से।
हाँ हाँ, बढ़ाइए बढ़ाइए। ए, हाथी।
उड़ गए, उड़ गए भैया। भैया को मीठा दो, मीठा
थोड़ा सा।
दो से तीन होने वाले हैं भैया। एक भाभी।
अरे नहीं.
किराए का मकान छोड़ के खुद का घर लेने का सोच रहे हैं. हेल्प चाहिए आप सबकी.
अच्छा ठीक है.
भैया, बिटिया की शादी है हमारी.
बधाई हो, बधाई हो.
कुछ पैसे मिल जाते, समय पे लौटा दूंगा.
चप्पल रह गया. अर्जेंट है, अर्जेंट.
जिंदगी में जरूरत के वक्त हम अक्सर अकेले पड़ जाते हैं.
इसीलिए तो केपरी लोन्स हैं.
आप
हम आपको आसानी से M S M E, gold, home loan दे के अपना फर्ज निभाते हैं. केपरी लोन्स, फर्ज निभाते हैं.
हा घातपाताचा प्रयत्न होता का? तर या संशयाला यामुळे पुष्टी मिळते का?
हा सा दाट संशय कित्येक लोकांच्या मनात आहे की हा घात होता का, असा प्रश्न पडतो सगळ्यांनाच. कारण ज्या पद्धतीने होता, आता ब्लॅक बॉक्समध्ये ज्या दिवशी सापडला ही जी बातमी आली त्यानंतर त्या ब्लॅक बॉक्समधनं माहिती बाहेर यायला किती वेळ लागणार? खरं तर अगदी तात्काळ ही माहिती बाहेर यायला पाहिजे होती, ती दाबली जाते. घाईघाईने त्यांना उपमुख्यमंत्री केलं जात आहे, घाईघाईने त्यांना अध्यक्षपद दिलं जात आहे. हे कशासाठी चाललंय सगळं आणि अशी काय घाई होती? पण याला म्हणतात राजकारण. हे सामान्य लोकांच्या समजण्याच्या पलीकडचं आहे. पण मला असं वाटतंय की Maharashtra जे एक सोशल आपण ज्याला मेसेज म्हणतो तोच चुकीचा गेलाय. लोकांना आता वाटेल घरचं कोणीही गेलं तरी काही फरक पडत नाही, कारण आता प्रेम, जिव्हाळा, आपलेपणा हे शब्द Maharashtra ने विसरावेत का? कारण जर मोठे मोठे नेते असं करत असतील तर हे प्रत्येक घरात आता हळूहळू व्हायला लागेल की काय, असा मला चुकीचा संदेश गेला, एवढीच माझी त्याच्या मागची भावना आहे. आणि आत्ताच्या घटकेला एक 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 जे खुलासे होत आहेत ते अतिशय धक्कादायक आहेत. <coughs> उद्या देखील आणि काही खुलासे होणार आहेत. मला जी माहिती मिळतीये, ज्या दोन आणि कंपन्यांची माहिती मिळाली आहे ज्याच्यात काही प्लेन घेतली गेली आहेत, ज्याची माहिती ज्यावेळेस माझ्याकडे पूर्णपणे येईल तेव्हा मी त्याचा खुलासा देखील करेन.
पण गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली आहे का? त्यांच्या त्यांच्याशी संपर्क करणार आहात का की या संपूर्ण प्रकरणाची, विशेषतः ब्लॅक बॉक्स प्रकरणाची चौकशी व्हावी?
मला मुख्यमंत्र्यांना काही सांगून उपयोग नाही असं वाटतंय. आत्ताच्या घटकेला मी कुठलीही दखल ते घेतील असं मला वाटत नाही. Thank you, thank you.
एक
Thank
मला हाय पिच बोललं की वाटच लागते.
आता तो आणायला गेलाय संकेत.
हां, तुझा काय प्रश्न आहे?
एक तो साखर कारखान्याचा. तुम्ही पहिला घ्या ना पाणी पहिला.
हा.
पाणी घ्या.
Thank you.
हे झिरवाळांचा साखर कारखान्याचं टेन्शन.
विचार नाही, कळला नाही.
ताई, सोलापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातले जे साखर कारखाने आहेत ते आता रडारवर आलेत, कारण शेतकऱ्यांच्या एफ आर पीचे जवळपास अठराशे साठ कोटींची रक्कम अद्याप बाकी ठेवलेली आहे त्यांनी. त्याच्यामुळे थकीत एफ आर पी प्रश्नी पंचेचाळीस साखर कारखान्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. साखर आयुक्तांनी या नोटिसा दिलेल्या आहेत.
आता याच्या हां आत्ताच्या घटकेला मला याची काहीच माहिती नाही आहे.
कारवाई होईल का?
साखर आयुक्तांकडनं मी त्या माहिती घेते, त्याच्यावर डिटेल्ड अभ्यास करून मग मी माझी बाजू जी आहे ती मांडते.
त्यासोबत ज्या पद्धतीने नरहरी झिरवळ यांच्या कार्यालयात मंत्रालयामध्ये म्हणजे कारवाई झाली,
नरहरी झिरवळ यांच्या नरहरी झिरवळ यांच्या क्लार्कवर मंत्रालयात जाऊन अँटी करप्शन ब्युरोनी केलेली कारवाई ही बुद्धीला न पटण्यासारखी आहे. ए सी बी मंत्रालयात जाऊन <coughs> एका क्लार्कची चौकशी करणार हे मला कुठेतरी म्हणजे अशी असा एक प्रश्न माझ्या मनात पडतो की हे वरच्यांच्या आशीर्वादाने केले गेलेलं कृत्य आहे किंवा वरच्यांच्या सांगण्यावरून केलं गेलेलं कृत्य आहे. हे अँटी करप्शन ब्युरो मंत्रालयाच्या आत जाऊन कोणावर कारवाई करेल असं मला वाटत नाही. पण एकीकडे जे झालं ते उत्तम झालं असंही मला म्हणायचं.
पण त्या केसमध्ये असं सुद्धा आहे की जे तक्रारदार आहेत त्याचं मंत्रालयात रेट कार्ड चालतं. तर त्यांचं मेडिकलचं होतं, तर मेडिकलचा परवाना रद्द झाला, तर एका दिवसासाठी किती, दोन दिवसासाठी किती, चार पाच हजार, असं मंत्रालयात रेट कार्ड आहे का म्हणजे?
नाही, मंत्रालयात प्रत्येक गोष्टीचा रेट कार्ड आहे हे अख्ख्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. आत्ताच्या घटकेला प्रत्येक गोष्ट तुम्ही कुठचीही गोष्ट सांगा ती करून देण्यासाठी तिथले क्लार्कच नाही, तिथले वरचे सगळे अधिकारी, सगळ्यांचे रेट ठरलेले आहेत आणि सगळ्यात जे टॉपमोस्ट अधिकारी आहेत ते पैसे कसे घेतात, कुठल्या कुठल्या ट्रस्टमध्ये घेतात याचा देखील मागे मी एक वर्षापूर्वी अभ्यास केला होता. प्रत्येक टॉपमोस्ट I A S अधिकारी हे जे पैसे सुद्धा घेतात ते त्यांच्या कुठल्या एका ट्रस्ट अकाउंटमध्ये घेतात, त्याचा सुद्धा मी एक डिटेल्ड अभ्यास मागच्या वर्षी केला होता. त्यावरनं माझी तर खात्री पटलेली आहे की हे जे सगळं होतं हे रेट कार्ड ठरलेलं आहे. एवढंच नाही तर कारवाई जी दाखवली जाते ती फक्त लोकांना दाखवण्यापुरती वरून आलेल्या आदेशामुळेच होते.
मात्र आता नरहरी झिरवळ यांच्यावर त्यांचं पक्ष नेतृत्व सुनेत्रा पवार सुद्धा नाराज असल्याचं कळतंय.
नाराज आहे.
एकंदरीतच
मला एक कळत नाही की सुनेत्रा पवार जर नरहरी झिरवळांवर नाराज असतील तर त्या पार्थ पवारवर नाराज का नाहीत? जर त्यांनी नरहरी झिरवळांवर त्यांनी तात्काळ प्रेस कॉन्फरन्स घेऊन भाष्य करावं, यांनी पार्टीचं नाव खराब होतंय असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी पार्थला देखील तेच सांगावं आणि जी शिक्षा नरहरी झिरवळांना द्यायची ती आपल्या मुलाला देखील द्यावी.
सोबत विलिनीकरणाच्या चर्चांना पण पूर्णविराम लागतोय. खरं तर नरहरी झिरवळ हेच पहिले होते की ज्यांनी सुनेत्रा पवारांनी आमचं नेतृत्व करावं, उत्तराधिकारी Ajit Pawar आंच्या सुनेत्रा पवार या असाव्यात असं अगदी स्पष्टपणाने म्हटलेलं होतं.
कुठल्याही राष्ट्रवादीच्या आमदारामध्ये धमक नाहीये की ते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या विरुद्ध एक अवाक्षर देखील काढतील. आपण नको.
टुडुडुम टुडुडुम, व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल. मी सिनियर इन्स्पेक्टर काळी पहाडी चौकीतून.
यस.
तुमच्या पार्सलमध्ये ड्रग्ज सापडले.
ड्रग्ज म्हणजे?
म्हणजे तुम्हाला अरेस्ट केलं जात आहे. जर वाचायचं असेल तर दोन लाख रुपये.
हे फोनवर कोण अरेस्ट करतो? तुम्ही पोलीस नाही आहात आणि आम्ही बिन म्हणजे तेच मूर्ख नाही आहोत.
युपीआय सांगतं, जर कुणी नकली पोलीस बनवून तुम्हालाही कॉल करून घाबरवत असेल तर सांगा, मी मूर्ख नाही. हम्म. जा, तुम्ही कुणाची तरी टेस्ट घ्या.
आंघोळीसाठी तुमची P H five point five निवड काय आहे?
हिमालया जेंटल बेबी शॅम्पू डॉक्टरांनी सुचवलेले, मातांची विश्वासार्ह आणि मुलांची आवडती, हीच आम्हाला बनवते नंबर वन.